नमस्कार, मी सुहास पवार. MEN मराठी 24 तासमध्ये आपले स्वागत. सर्वसामान्यांचा विश्वास MEN मराठी 24 तास. आमच्या MEN मराठी 24 तासला सबस्क्राईब करा, लाईक करून शेअर करा आणि बेल बटन दाबायला मात्र विसरू नका, कारण आमचे ताजे अपडेट्स आपल्यापर्यंत पोहोचत राहतील.
तर आमच्या या banjara समाजाला सुद्धा एसटीचं आरक्षण देण्याबाबत राज्य सरकारने विचार करावा लागेल. भले अभ्यास वर्ग बसवा, समिती निर्माण करा, समिती निर्माण करून या मराठवाड्यातल्या हैदराबाद गॅझेट प्रमाणे एसटीचं आरक्षण मिळण्यासाठी सरकार सुद्धा प्रयत्न करेल, हाही या ठिकाणी मी आपल्याला विश्वास देतो. आज या banjara समाजाला तेलंगणात एसटी आहे, राजस्थानात एसटी आहे, काळकुटे साहेब आम्ही सुद्धा एसटीच आहे तिकडं. बंजारो बंजारो वेगळं का? म्हणजे कर्नाटकमध्ये, राजस्थान जर अनेक राज्यामध्ये या gormati समाजाला एसटीचं आरक्षण असेल तर महाराष्ट्र सरकार सुद्धा या बाबतीत विचार करेल आणि हा विचार करायला मी या ठिकाणी नक्कीच आपल्या सर्वांच्या सोबत आहे. हा माझा व्यक्तिगत लढा, माझ्यासारखा नशीबवान मीच आहे. राजे मंत्री असतो तर या मोर्चाला येता आलं नसतं, आज मंत्री नाही म्हणून येत आलं, पण नशीबवान यासाठी आहे की या महाराष्ट्रातल्या छोट्याच्या छोट्या समाजाच्या आरक्षणापासून मराठा समाजाच्या, धनगर समाजाच्या आणि वेगवेगळ्या समाजाच्या सुद्धा आणि आज banjara समाजाच्या आरक्षणा सुद्धा लढाईला मला इथं उभं राहता येतं, याच्यासारखं नशीब दुसरं कुठलंच नाही. म्हणून या ठिकाणी मी सरकारला विनंती करीन, भलेही या हैदराबाद गॅजेटमध्ये अनेक समाजाला अनेक वेगवेगळे आरक्षण आहेत, ते आरक्षण असताना सुद्धा या ठिकाणी पूर्वीचे ST, आपण नव्यानं होणारे ST याचा कसा मेळ घालायचा याचा अभ्यास झट करावा आणि लवकरात लवकर या ठिकाणी या banjara समाजाला संविधानाच्या चौकटीत राहून आपण हा लढा पुढे नेऊ आणि गरज पडल्यावर gormati समाजाला आपल्याला सांगायची गरज म्हणून मी आपले बराच वेळ झाला बसलात, जास्त बोलायचं नाही. प्रत्येक मोर्चात, प्रत्येक संघर्षात मी तुमच्या सोबत. या beed जिल्ह्याच्या वाडी वस्ती तंडाच्या विकासामध्ये मी आपल्या सर्वांच्या सोबत. इथं आलेल्या अर्ध्या लोकांना मी नावाने ओळखू शकतो, एवढा आपला घरोबा आहे. खरंय का नाही? म्हणून आज मी एवढंच सांगेल की हा लढा थांबणार नाही जोपर्यंत यश मिळत नाही. आणि सरकारला सुद्धा आम्ही विनंती करून या बाबतीत निर्णय घेण्यासाठी आग्रही राहू. आपण सेम एक छे, सेम सोबत राहीन आणि हे लढा अंतिम टप्पे ले जावा छ. सदैव मैं तमार सोबत छूं. जय हिंद, jaymaharashtra, जय सेवालाल, जय वसंत.
बोलो sevalalmaharaj की, वसंतराव नाईक की. ध्यान देन सांभळो.